नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, मला आजपर्यंत अनेक प्रश्न विचारले गेलेले आहेत, अनेक शंका विचारल्या गेलेल्या आहेत. यामध्ये बऱ्यापैकी सर्वात जास्त शंका ज्या आहेत ते एखाद्या ग्रंथाचं पारायण कसं करायचं. आता वेगवेगळे ग्रंथ आहेत आपल्याकडं, भागवत आहे, दुर्गा सप्तशती आहे, नवनाथ भक्तिसार आहे, श्री गुरुचरित्र आहे, शिवलीलामृत आहे. अशा वेगवेगळ्या ग्रंथांचं अनेक लोक वेगवेगळ्या पद्धतीनं पारायण करत असतात. आता या ग्रंथामध्ये पारायणाच्या विशिष्ट पद्धती सांगितलेल्या आहेत, किती दिवसात पूर्ण करायचं ते सांगितलेलं आहे, पूजा मांडणी कसं करायचं ते सांगितलेलं आहे. आणि अशा अनेक ग्रंथाचे पारायण आहेत जी अत्यंत कठीण आहेत आणि ती सर्व पाळणूक करून पारायण करायचं असतं. आणि यामध्ये अनेकांच्या मनामध्ये भीती असते की आता मी हे पारायण करू शकत नाही, कारण ते माझ्याच्यानं शक्य होणार नाही. पारायणाचे जे नियम आहेत हे फार कठीण आहेत आणि हे पाळणं माझ्याच्यानं शक्य होणार नाही. आता काय करायचं मग? खरोखर पारायणाचा उद्देश काय असतो आणि ग्रंथामध्ये जे पारायणाचे नियम दिलेत त्याची पाळणूक आपल्याकडून नाही झाली तर काय करायचं? आता काही काही ग्रंथामध्ये आहे बघा, दूध आणि फळं खाऊनच फक्त पारायण करायचं. आता काही काहींना दुधाची ॲलर्जी आहे, भयंकर त्रास होतो, मग त्यांनी काय करायचं? काही काही फळं खात नाही, त्यांनी काय करायचं? तर असे अनेक प्रश्न की जसं की रात्रभर पारायण संपेपर्यंत दीपक देवापुढे लावून ठेवायचा आहे, तो जर मध्यंतरीच विझला तर मग काहीतरी भयंकर झालं, या काळजीमध्ये पारायणसुद्धा व्यवस्थित करता येत नाही. तर अशा अनेक प्रश्नांचं उत्तर आज घेऊन मी इथं आलो आहे. <clears throat> सर्वप्रथम मी जे काय सांगतोय हे व्यवस्थित ऐकून घ्या, कारण Sanatan Satya चॅनल दंतकथा सांगण्यापेक्षा प्रत्येक समस्याचं मूळ काय आहे याचं उत्तर देत असतो. ग्रंथ जे आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यावरती असतात, अनेकांच्या देवाऱ्यावरती ते कापडामध्ये गुंडाळून ठेवलेले असतात. त्या ग्रंथांना आपण फुलं वाहतो, धूप दीप दावतो, नमस्कार करतो आणि तसेच ठेवून देतो. आता ग्रंथ म्हणजे काय? खरं पाहिलं तर वरच्या मनाने याची व्याख्या करायची म्हटलं तर ते एक पुस्तक असतं, त्याला कागदाची पानं असतात, त्याच्यावरती टाईपरायटिंग केलेलं असतं. संस्कृत, हिंदी, मराठी अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये ते ग्रंथ असतात. आणि दुसऱ्या अर्थानं ग्रंथ म्हणजे विचार. त्यामध्ये खूप चांगले विचार दिलेले असतात, तत्त्वज्ञान दिलेलं असतं, देवीदेवतेची माहिती दिलेली असते. गीतेसारखा ग्रंथ जीवनाचं तत्त्वज्ञान सांगत असतो. असं बरंच काही ग्रंथामध्ये दिलेलं असतं. ग्रंथाची पूजा कशी करायची? मी आजपर्यंत असे लोक पाहिलेत, 30, 40, 50 वर्ष त्यांच्या देवाऱ्यावरती ग्रंथ आहे, पण त्यांनी एकदाही त्याला उघडलेलं नाही, वाचलेलं नाही. ते केवळ त्याची दररोज पूजा करतात. हे योग्य आहे का? नाही. पहिला विषय, जशी मूर्तीची पूजा करत असताना आपण षोडोपचारे पूजा करतो, गंध फुलं वाहतो, स्नान घालतो. ग्रंथाची पूजा कशी करायची? बंधू भगिनींनो, ग्रंथाची पूजा ही विचारांची पूजा आहे. त्या ग्रंथामध्ये जे विचार आहेत ते तुम्ही वाचले पाहिजेत, जीवनामध्ये उतरवले पाहिजेत, मनामध्ये ठसवले पाहिजेत, तरच त्याची पूजा. त्याच पूजेला अर्थ आहे. अन्यथा त्याला कितीही पूजला, काही केलं तर त्याचा उपयोग नाही. तर अनेक लोक असे आहेत की ते ग्रंथ वाचतात, नक्कीच वाचतात, काहीतरी देवाचं आहे म्हणून. संस्कृत भाषा त्यांना वाचता पण येते, ते वाचतात देखील, परंतु त्यांना त्याचा जर अर्थ विचारला तर त्यांना अर्थच कळत नाही. ते केवळ वाचतात. आपल्या गावामध्ये ज्ञानेश्वरीचा सप्ताह असतो प्रत्येक ठिकाणी, छोटी छोटी मुलंसुद्धा पारायणाला बसलेले असतात आणि ते जसे पुढचे बुवा बोलतात तसेच ते बोलतात, परंतु त्या वाक्यांचा अर्थ त्यांना कळत नाही. तर हे योग्य आहे का? किंवा अनेक आपण स्तोत्र वाचतो परंतु त्यातला अर्थ आपल्याला माहीत नसतो. तर माझं या गोष्टीला ऑब्जेक्शन आहे की जर त्याचा अर्थ नाही कळाला, ग्रंथाचा अर्थ, वाक्याचा अर्थ नाही कळाला, तर आपल्या मनामध्ये भाव प्रकट होत नाही आणि भाव प्रकट झाल्याशिवाय, श्रद्धा विश्वास बसल्याशिवाय अनुभूती येत नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला असा काहीतरी एक वेगळा शब्द सांगितला, दगड, म्हणजे जर तुम्हाला माहीतच नाही असा मी एखादा शब्द सांगितला की धरून चाला की तुम्हाला प्लॅनेट हा शब्द माहीत नाही एखाद्या अडाणी माणसाला, आणि मी त्याला म्हटलं प्लॅनेट प्लॅनेट असा दररोज जप कर. आता हा जप करत असताना तो जप तर करेल प्लॅनेट प्लॅनेट, परंतु त्याच्यामध्ये तो भाव निर्माण होणार नाही. आपण कोणाचा जप करतोय, का करतोय, याचा अर्थ काय त्याला माहीतच नाही. भाव निर्माण होणार नाही, त्याला अनुभूती येणार नाही. कदाचित त्याचा माझ्यावरती विश्वास असेल आणि यांनी दिलेला मंत्र आहे म्हणून मला करायचा आहे, तर कदाचित भाव प्रकट होऊ शकतो, परंतु त्याचा अर्थच त्याला माहीत नाही तर भाव कसा निर्माण होईल?
मुळात भाव प्रकट झाल्याशिवाय, श्रद्धा प्रकट झाल्याशिवाय अनुभूती येत नाही. म्हणून ग्रंथ वाचत असताना आपल्या ऋषीमुनींचा मूळ अर्थ असा आहे की ग्रंथ वाचत असताना त्याचा भाव अर्थ आपल्याला कळाला पाहिजे. मग अनेक वेळेला लोक विचारतात की मी कोणत्या भाषेमध्ये ग्रंथ वाचू, तर मी त्यांना एकच सांगतो, तुला जी भाषा व्यवस्थित समजते त्या भाषेमध्ये ग्रंथ वाच. त्या काळी जी भाषा होती त्या भाषेमध्ये तो ग्रंथ लिहिलेला आहे. आत्ता जर तो हिंदी, इंग्लिश, मराठी प्रादेशिक भाषेमध्ये कन्वर्ट केला असेल तर तो ग्रंथ तू वाचू शकतो, कारण त्याची भाषा तुला समजेल. आता राहिला प्रश्न पारायणाचे नियम. असे अनेक नियम आहेत जे तुम्ही पाहिलेले आहेत. विशिष्ट कपडेच घातले पाहिजेत, विशिष्ट अन्नच खाल्लं पाहिजे, हे केलं पाहिजे, जमिनीवर झोपलं पाहिजे, आडवं, हे बरंच काही काही. याच्या पाठीमागचा अर्थ समजून घेताना एक लक्षात घ्या, हे ग्रंथ ज्या वेळेमध्ये निर्माण झालेले आहेत त्यावेळेच्या परिस्थितीला अनुसरून हे ग्रंथ लिहिलेले आहेत. त्या हजारो वर्षाची परिस्थिती वेगळी आहे, आत्ताची परिस्थिती वेगळी आहे. आणि असं असताना ते नियम पाळूनच मी जर पारायण करायचा असं जर असेल तर अनेक लोक पारायणापासून, ग्रंथ वाचनापासून वंचित राहतील. परंतु पूर्वीच्या ऋषीमुनींचा अर्थ काय होता समजून घ्या. त्यांनी सांगितलेले विशिष्ट रंगाचे कपडे घाला, फळं खा, दूध प्या, अल्प आहार करा, उपवाशी राहा, जमिनीवरती झोपा. याच्या मुळात जर आपण गेलो तर याचा मूळ अर्थ असा आहे की जड अन्न खाल्ल्यामुळं सुस्ती येते आणि सुस्ती आली की ग्रंथ वाचताना लक्ष जात नाही. पहिला विषय म्हणजे आहार लाईट घेतला पाहिजे, विहार व्यवस्थित पाहिजे, अंगावरची वस्त्र व्यवस्था असल्यावर आपल्याला बरं वाटतं ना. आता हा शर्ट जर मी काळा घातला असता तर त्याचा प्रभाव वेगळा झाला असता, असा त्याचा अर्थ आहे. मग त्यात इतके काय नियम दिले असतात, हे नियम पाळायचे का? तर माझ्या मते इतके नियम पाळण्याची गरजच नाही. महत्त्वाचा विषय आहे की ग्रंथाचा भावार्थ समजून घेणं, तो आपल्या हृदयात ठसवणं, आपल्या आचरणात आणणं. मग ग्रंथ पारायण करत असताना महत्त्वाचं काय असतं? शुद्ध राहणं, म्हणजे रोज स्नान करणं, हाताची नखं केस कापणं, तोंड धुणं, आंघोळ करणं, स्वच्छ राहणं. वस्त्र असतील तर कोणत्याही कलरचे घाला हा विषय नाही, परंतु ती स्वच्छ धुतलेली असावी. नवीन घालणं शक्य असेल तर नवीन घाला. आहार असा घ्या, जास्त तिखट, तेलकट, मांसाहार किंवा अतिशय जड आहार घेऊ नका. तुम्ही जो रोजचा घेताय लाईट आहार तो घेऊ शकता. उपाशीच राहिलं पाहिजे असं अजिबात नाही. तुम्ही रोज जे अन्न खाताय ते खाऊ शकता.
जमिनीवरती झोपलं पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही गादीवरती सुद्धा झोपू शकता. झोप रात्रीची शांत लागली तर दिवसाचं पारायण करताना ग्रंथाचं लक्ष लागेल. त्याबरोबर पारायण जितक्या दिवस चालू आहे तितक्या दिवस शरीर संबंध ठेवू नका, वादावादी करू नका, अपशब्द बोलू नका, ओरडून बोलू नका, कोणत्याही व्यवहारी संसारिक गोष्टीत लक्ष घालू नका. बस एवढंच करायचंय. याच्यापेक्षा चप्पल न घालता फिर, भयंकर त्रास करून घे. या त्रासामुळे काय होतं की ते पारायण राहतं बाजूला आणि आपलं शारीरिक वेदनेवरतीच लक्ष जातं. त्यामुळं कम्फर्टेबल अवस्थेमध्ये पारायण झालं पाहिजे. आता पारायण किती दिवसात करायचं हे ग्रंथात लिहिलेलं असतं, परंतु विशिष्ट दिवशी विशिष्ट अध्याय वाचून विशिष्ट दिवसामध्ये पूर्ण करणं म्हणजे पारायण. कोणी 7 दिवसात करतं, कोणी 9 दिवसात करतं, कोणी 40 दिवसाचं सुद्धा पारायण करू शकतं, नो प्रॉब्लेम. परंतु 40 दिवस मी जे सांगितले त्या पद्धतीने तुम्हाला राहावं लागेल. पारायणाचा अर्थ असा असतो की लगातार वाचायचं आहे, की आज वाचला तर उद्या पण वाचायचं, असं नाही की उद्या खंड पाडायचा आहे. मग ते दिवस तेवढेच पाहिजेत का, हा विषय वादाचा आहे. अनेक वेळेला असे काही साधू संतांचं म्हणणं आहे की जेवढे अध्याय आहेत तितके दिवस सुद्धा तुम्ही वाचू शकता. 40 अध्याय तर 40 दिवस सुद्धा वाचू शकता. एका दिवशी 2-2, 3-3, 4-4 अध्याय घेताना प्रॉब्लेम काय येतो, अध्याय मोठे असतात, वाचण्याचा कंटाळा येतो, झोप येते, पाय दुखतात, डोकं दुखतं, अंग दुखतं. मग त्या पारायणाचा उपयोग काय? पारायण हे कम्फर्टेबल अवस्थेमध्ये झालं पाहिजे, लक्ष लागलं पाहिजे. तसेच अनेक लोक म्हणतात की आम्ही रोज एक अध्याय अर्धा अध्याय वाचू शकतो का? पारायण म्हणून हे वाचू नाही शकत, परंतु अभ्यास म्हणून दररोज वाचू शकता, काहीच हरकत नाही. ते व्यवस्थित समजून घ्या. आता हे व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेक जण मला प्रश्न विचारतील, मग हा ग्रंथाचं पारायण कसं करायचं, त्या ग्रंथाचं मला विचारू नका. मी काय सांगितलंय, मी जे नियम बेसिक सांगितले ते सर्व सर्व ग्रंथांना लागू आहेत. जसं की 16 सोमवारचं व्रत, अनेक स्त्रिया घाबरतात, हे व्रत करायचं म्हणजे फार कठीण. जर आपल्याला भीती वाटत असेल, इतकं कडक असेल तर मग प्रॉब्लेम येतो. ईश्वर हा सहज भावात झालं पाहिजे, ईश्वराची भक्ती सहज भावात झाली पाहिजे. त्यामुळे पारायण करत असताना पहिला नियम, शुचिर्भूत राहा, स्वच्छ राहा, आहारचा व्यवस्थित घ्या, आचरण व्यवस्थित ठेवा, जादा कडक पाळण्याची गरज नाही. एखादी दुसरी चूक झाली काही हरकत नाही. ग्रंथाची पूजा म्हणजे ग्रंथाचे विचार हृदयामध्ये ठसवणं. ग्रंथ आपल्याला समजला पाहिजे, त्याचे अर्थ समजले पाहिजेत. आता अनेक लोक असे म्हणतात की जे अडाणी लोक आहेत ते पारायण करू शकतात का? नक्कीच करू शकतात. त्याचं कारण आहे, कोणाला तरी वाचाय बसवा, त्याला वाचू द्या, तुम्ही तो अर्थ समजून घ्या किंवा त्याला अर्थ समजून सांगायला सांगा, हे सुद्धा पारायण होऊ शकतं. असं नाही की अडाणी माणूस पारायण करू शकत नाही. परंतु माझा मूळ उद्देश सांगण्याचा की ग्रंथ ही विचारांची पूजा आहे. विचार समजून नाही आले तर उपयोग नाही. अनेक वर्ष ग्रंथांचे दर महिन्याला पारायण करणारे लोक आहेत, परंतु त्यांचं वागणं खूप खालच्या थराचं आहे, बोलणं खूप खालच्या थराचं आहे, अतिशय वाईट वागतात, अन्याय अत्याचार करतात, तर त्या पारायणाला अर्थच काय? आणि असे पण लोक आहेत ज्यांचा ग्रंथ देवाऱ्यात नाहीच आहे, तो कपाटात आहे, ते खुर्चीवर बसून ग्रंथ वाचतात, ठेवून टाकतात, ते ग्रंथाची कधी पूजा करत नाहीत, परंतु वाचलेल्या ग्रंथाचं जीवनामध्ये आचरण आणतात, तर खऱ्या अर्थाने यांचं हे पारायण झालं किंवा हे खऱ्या अर्थानं ग्रंथाचे पुजारी आहेत. म्हणून अंधश्रद्धेमध्ये फसू नका. अनेक लोक म्हणतात की रात्रभर दिवा लावून ठेवायचा असतो ग्रंथ पारायण होईपर्यंत, तो जर मध्येच विजला तर काहीतरी वाईट होऊ शकतं. मग मी दुसऱ्या एका महाराजांना विचारलं, त्यांनी सांगितलं दिवा गेला मग तुझी ही चूक झालेली आहे, मग एवढा खर्च कर, मग हा विधी कर. कुठून कुठं चाललोय आपण? दिवा आहे, विजू शकतो, हवा लागू शकते, काही होऊ शकतं, त्याचं डोक्यात घेऊ नका. ग्रंथाचं पारायण म्हणजे विचारांची पूजा, आणि हे विचार जर तुमच्या हृदयामध्ये ठासत नसतील, तुमच्या आचरणामध्ये येत नसतील, तर त्याचा अर्थ नाही, नाही आणि नाही. म्हणून ग्रंथ वाचन हे कम्फर्टेबल अवस्थेमध्ये करा, ध्यान देऊन करा, लक्ष देऊन करा, समजून घ्या. समजत नसेल तर कोणाला तरी समजून सांगायला सांगा. भाषा कळत नसेल तर तुमच्या भाषेमधला ग्रंथ घ्या. असं नाही की संस्कृतमध्ये लिहिलाय तर संस्कृतच वाचायला पाहिजे, मुळीच नाही, अजिबात नाही. तुम्हाला समजते ते भाषेत वाचा, समजून घ्या आणि या पद्धतीने पारायण करा. पारायण करण्याचा सर्वांना अधिकार आहे, यापासून कोणीही वंचित राहू शकत नाही. याला अधिकार नाही, त्याला अधिकार नाही, असं नाही. तथाकथित परिस्थितीमध्ये ज्यांनी ते ग्रंथ लिहिले त्या व्यक्तीची मानसिकता काय, त्यावेळेचं प्रथा रूढी काय, हे समजून घेतलं पाहिजे. आता पूर्वीचे नियम आता पाळणं शक्य नाही आणि अजून 50 वर्षानंतर किती कठीण होऊन जाईल, म्हणून ते ग्रंथ वाचायचंच नाही का, तर असं नाही. त्या पद्धतीने आपण हे वाचू शकता. तसेच दर महिन्यामध्ये ध्यान धारणा योग शिबिर असतं माझं. यामध्ये मी तुम्हाला भक्तीच्या पद्धती शिकवतो, ध्यानाच्या पद्धती शिकवतो, स्वतःभोवती सुरक्षा कवच कसं करायचं, दुष्टशक्तींना घालून कसं टाकायचं, त्याचबरोबर अनेक जणांची अडलेली वारी निघून जातात, मोकळी होतात, दुष्टशक्तीचं वारं निघून जातं, विद्यार्थ्यांचं एकाग्रता स्मरणशक्तीमध्ये लक्ष लागतं, वाढतं, अभ्यासात लक्ष लागतं, डोकं शांत राहतं, असं बरंच याच्यावरती स्पेशल काही व्हिडिओ मी लिहिलेले आहेत, टाकलेले आहेत, ते आपण व्हिडिओ पाहू शकता. या नंबरवरती आपण संपर्क करून शिबिराची नोंद करू शकता. शिबिर हे दर महिन्यामध्ये असतं, आता मार्चमध्ये पण आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाशेजारी घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.